Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी पण एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तर क्वाड्रॅटिक इक्वेशन आपण लेसन बघतो आहेत आणि आपला प्रॅक्टिस सेट 2.4 पण झालेला आहे. 2.5 लवकरच सुरू करतो, पण त्याच्या अगोदर आपल्याला एकूण तीन कन्सेप्ट आहे. त्या तीन कन्सेप्ट आपल्याला व्यवस्थित क्लिअर करायचं आहे. त्यातली पहिली जी कन्सेप्ट आहे की जी तुमच्यासमोर आहे, nature of roots of quadratic equation. इतकी महत्वाची आणि इतकी सोपी कन्सेप्ट आहे, ही जर तुम्हाला समजली की तुम्हाला सगळ्या क्वेश्चनचे आन्सर फटाफट देता येणार आहे. मग आता हे बघा, सगळ्यात महत्वाचं काय आहे हे nature of the roots of quadratic equation आणि ह्याची व्हॅल्यू वगैरे काय आहे, हे सगळं सगळं काय करणार आहोत आपण इथे समजून घेणार आहोत. आता nature of roots of quadratic equation मध्ये बघा, तर आपल्याला तीन ग्रीक लेटरचा यूज करायचा आहे. काय करायचं आहे? थ्री ग्रीक लेटर्स. कुठले आहेत थ्री ग्रीक लेटर्स समजून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल टीचर की थ्री ग्रीक लेटरचाच का बरं यूज करायचा, बाकीचे लेटर्स का बरं नाही करायचे यूज? कारण की तुम्हाला माहिती आहे स्टँडर्ड फॉर्म मध्ये a x square plus b x plus c हा आपला जनरल फॉर्म किंवा स्टँडर्ड फॉर्म आहे. किंवा कुठल्याही क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये ए टू झेड मधले सगळे जे लेटर्स आहेत ते लेटर्स ऑलरेडी यूज केलेले आहेत मॅथमॅटिशियनने. मग आता हे जे आहे क्वाड्रॅटिक इक्वेशनचे जे रूट्स आहे, नेचर ऑफ the roots आहे, याचा ज्यावेळेस अभ्यास करत होते त्यावेळेस त्यांनी काय केलं, काही ग्रीक लेटर्स घेतले. या ग्रीक लेटर्स मध्ये काय घेतलं त्यांनी, बीटा घेतला, त्याच्यानंतर हा अल्फा घेतला, त्याच्यानंतर काय घेतलं असा ट्रायंगल सारखं. या ट्रायंगलला काय म्हणणार तुम्ही? येस कमॉन, काय म्हणणार आहात या ट्रायंगलला? जरा कमेंट सेक्शन मध्ये सगळ्यांनी नक्की लिहा की या ट्रायंगलला तुम्ही काय म्हणणार आहात. मग आता बघा डेल्टा, हा तुम्हाला पुस्तकामध्ये या ट्रायंगलची जी व्हॅल्यू आहे ती काय दिलेली आहे, त्याचं नाव काय आहे तुमचं, डेल्टा. डेल्टा हे त्याचं नाव आहे. ठीक आहे, बघा इफ आता हे तीन प्रकारचे आहे, मी तुम्हाला व्यवस्थित बोर्डवरती समजावून सांगते, त्याच्यामुळे काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. The roots of nature of the roots of quadratic equation is determined by the value b square minus 4 ac. B square minus 4 ac is called as discriminant. तर बाळांनो आज आणि इथून पुढे आपण जी b square minus 4 ac कसली व्हॅल्यू रे, b square minus 4 ac ची जी व्हॅल्यू आहे तिला आजपासून आपण वेगळ्या भाषेमध्ये बोलणार आहोत, मॅथमॅटिक्सच्या भाषेमध्ये बोलणार आहोत. काय? डिस्क्रिमिनंट. डिस्क्रिमिनंटचं स्पेलिंग बघून घ्या, DISCRIMINANT, discriminant. आपण आपल्या मॅथच्या भाषेमध्ये b square minus 4 ac चे व्हॅल्यू जी आहे तिला आज काय म्हणणार आपण, डिस्क्रिमिनेंट म्हणणार आहे. It is denoted by the Greek letter delta. आणि ते कशाने डिनोट करणार आहोत, इथून पुढे ट्रायंगल दिसला की याचं नाव काय आहे मॅथमॅटिक्स मध्ये, काय म्हणणार याला, डेल्टा. काय म्हणणार, डेल्टा. याला काय म्हणणार, बीटा. याला काय म्हणणार, अल्फा.
हे सगळे काय आहे? ग्रीक लेटर्स आहे. मॅथमॅटिशियनने याचा उपयोग काय केलेला आहे? याच्यासाठी फॉर्म्युले बनवण्यासाठी केलेला आहे, कारण A B C D X Y Z already हे तुमचे क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये असतातच, त्याच्यामुळे काय केलं आहे? या लेटरचा यूज केलेला आहे. आता आजपासून आपण ह्या b square minus 4ac ची व्हॅल्यू कुठे आली तर त्याला काय म्हणणार आहोत? डिस्क्रिमिनंट म्हणणार आहोत, डिस्क्रिमिनंट म्हणणार आहोत. आणि ते कशाने शो करणार आहोत आपण? डेल्टाने शो करणार आहोत. ठीक आहे. आता बघा इथे, आता ह्या ज्या nature of roots of quadratic equation आहे याच्या तीन व्हॅल्यूज असतात. ओके, जर ती जी व्हॅल्यू आहे b square minus 4ac ची जी व्हॅल्यू आहे, म्हणजे तुमची जी डेल्टाची व्हॅल्यू आहे, कशाची व्हॅल्यू रे मी सांगते? डिस्क्रिमिनंट. तुमची जी डेल्टाची जी व्हॅल्यू आहे ती जर तुमची झिरो असेल, हा b square minus 4ac ही जी व्हॅल्यू आहे तुमची झिरो असणार आहे, मग ते जे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे त्याचे रूट्स काय असणार आहे? It is equation, the roots are real and equal. ते काय असणार आहे? रिअल. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे natural number, whole number. Natural numbers mean the numbers which are starting from 1 2 3 up to infinity is called as a natural number. Whole numbers, the numbers which are starting from 0 1 2 3 is called as the whole number. And the integers means the positive numbers, negative numbers and 0 is called as the integers. या इंटीजर्स पासून मग पुढे रॅशनल नंबर, इरॅशनल नंबर आणि या सगळ्या नंबरचं मिळून काय बनले आहे तुमचं? Real number. या सगळ्या नंबरचं काय बनलं तुमचं? रिअल नंबर बनलेलं आहे. मग ज्यावेळेस तुमच्या b square minus 4ac ची व्हॅल्यू कुठेही झिरो आली की समजायचं त्याचं जे रूट्स आहे, roots of the given quadratic equation is a real and equal. काय असणार आहे त्याचं रूट्स? रिअल आणि इक्वल असणार आहे. आता एक्झाम्पल घेतल्यानंतर हे सगळं तुम्हाला कळणारच आहे, त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शन घेऊ नका. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, सेकंड बघा, जर b square minus 4ac म्हणजे या डेल्टाची व्हॅल्यू जर झिरो पेक्षा मोठी असेल, डेल्टाची व्हॅल्यू जर झिरो पेक्षा मोठी असेल, सगळ्या सांगणारच आहे तुम्हाला, समजून घ्या. जर b square minus 4ac ची जी व्हॅल्यू आहे ती जर झिरो असेल तर ते जे रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे ते काय असणार आहे तुमचे? रिअल अँड इक्वल असणार आहे. काय असणार आहे? रिअल आणि इक्वल असणार आहे. ठीक आहे. आता बघा, जर या b square minus 4ac ची व्हॅल्यू जर तुमची झिरो पेक्षा मोठी असेल, आता झिरो पेक्षा मोठी म्हणजे किती पण असू शकते रे, 1 असू शकते, तुमची 50 असू शकते, तुमची 35 किंवा 355, किती पण, फक्त झिरो पेक्षा मोठी असेल. मग b square minus 4ac ची व्हॅल्यू जर झिरो पेक्षा मोठी असेल, it is greater than 0, then that the roots of given quadratic equation are real and unequal. काय असतात? रिअल असतात पण अनइक्वल आहे. ज्यावेळेस मी तुम्हाला एक्झाम्पल सॉल्व्ह करून दाखवेल तुम्हाला तेव्हा रिअल आणि अनइक्वलचा अर्थ पण समजावून सांगणार आहे. फक्त लक्षात ठेवायचं, झिरो असेल तर रिअल आणि इक्वल लिहायचं आणि झिरो पेक्षा मोठी असेल तर काय लिहायचं आहे? रिअल बट अनइक्वल. काय असणार आहे? रिअल अँड अनइक्वल असणार आहे.
ठीक आहे, आता जाऊया आपण थर्ड जी केस आहे, थर्ड केसमध्ये बघा, थर्ड केसमध्ये बघा, सिम्पल आहे, सिम्पल आहे, नीट समजून घ्या. एक्झाम्पल सांगितल्यानंतर तुम्हाला अजूनच डिटेलमध्ये समजणार आहे. ठीक आहे, जर b square minus 4ac ची जी व्हॅल्यू आहे ती 0 पेक्षा कमी असेल. आता काय बघितलं आपण? B square minus 4ac ची व्हॅल्यू जर is equal to 0, then roots are real and equal. त्याचे क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट्स काय आहे? रिअल आणि इक्वल आहे. दुसरी केस काय बघितली आपण? B square minus 4ac ची value it is greater than 0. In that case the roots of the given quadratic equation are real and unequal. काय असतात त्याचे? Real and unequal. आता थर्ड केस काय बघणार आहोत आपण? B square minus 4ac ची व्हॅल्यू काय आहे तुमची? It is less than 0, 0 पेक्षा छोटी आहे. 0 पेक्षा छोटी म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ही तुमची नंबर लाईन आपण काढतो, मध्ये 0 काढतो, राईट साईडला काय करतो आपण? पॉझिटिव्ह नंबर देतो आणि लेफ्ट साईडला काय लिहित असतो आपण? निगेटिव्ह नंबर लिहित असतो. मग आता 0 पेक्षा छोटे म्हणजे काय? सगळे निगेटिव्ह नंबर. म्हणजे तुमची b square minus 4ac ची व्हॅल्यू जी आहे, ही जी व्हॅल्यू आहे ती जर समजा -30 असते, -30, -30 काय आहे? 0 पेक्षा छोटी व्हॅल्यू आहे. मग जेव्हा मायनस मध्ये व्हॅल्यू असेल तेव्हा जे रूट्स असतात, the roots are given quadratic equation are not real. ते काय असतात? रिअल नसतात, not real. The roots are not real, ते रिअल नसतात. 0 पेक्षा जर छोटी व्हॅल्यू असेल तर ते काय नसतात? रूट्स रिअल नसतात. या तीन केसेस आपण लक्षात ठेवणार आहोत. आता याच्यावरती तुम्हाला इथे तुमच्या पुस्तकामध्ये छानपैकी एक ऍक्टिव्हिटी दिलेली आहे. ही ऍक्टिव्हिटी आपण समजून घेऊया. ही ऍक्टिव्हिटी समजून घेण्याच्या अगोदर एक काम करते मी, तुम्हाला परत एकदा छानपैकी व्यवस्थित इथे आपल्या बोर्डवरती तुम्हाला हे समजावून सांगते. तर आपण काय शिकतो आहोत? Nature of roots of quadratic equation. Quadratic इक्वेशनच्या रूटचं स्वरूप कसं असतं? क्वाड्रॅटिक इक्वेशन आपण म्हणतो ना, जसं ह्युमन नेचर असतं, काही जण इतके हॅप्पी माणसं असतात, त्यांच्या सानिध्यात आल्यानंतर आपल्याला पण आनंद होत असतो. काही जण नुसते दुःखात नुसते वाकडं तिकडं तोंड करत असतात, काही जण एकदम एक्साइटेड असतात, काही जण खूपच आळशी असतात, काही जणांना कुठलंही काम करायचं कंटाळा. हे काय आहे? माणसांचे नेचर आहे. तसं हे क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये पण काय आहे? तुमचे 3 केस आहेत. काय आहे? 3 केसेस आहे. 3 केसेस आहे. तर पहिली केस काय आहे तुमची? डेल्टाची value b square minus 4ac when this value is 0. He value जर तुमची 0 असेल, दोन answer roots of given quadratic b square minus 4ac ची म्हणजे डेल्टाची व्हॅल्यू किती आली तुमची? 0 आली. Then that roots are That's roots are real and equal. हे लिहून घ्या, नोट्स काढा कुठेतरी, हे शॉर्टकटमध्ये आहे, एवढं सगळं तुम्हाला भारूड भरती लक्षात ठेवायची गरज नाही. बी स्क्वेअर मायनस 4ac ची व्हॅल्यू जर 0 असेल तर roots are real and equal. दुसरी केस बघूया आपण, दुसऱ्या केसमध्ये बघूया बी स्क्वेअर मायनस 4ac ची जी व्हॅल्यू आहे it is greater than 0, 0 पेक्षा मोठी आहे, 0 पेक्षा मोठी म्हणजे पॉझिटिव्ह नंबर. ठीक आहे, इथे काय करणार, b square minus 4ac direct ही व्हॅल्यूज तुमची इथे 0 आहे. इथे बी स्क्वेअर मायनस व्हॅल्यू काय आहे, 50 आहे, 80 आहे, 5 आहे, म्हणजे 0 पेक्षा मोठी आहे. मग त्या केसमध्ये तुम्ही त्याचं जर नेचर विचारलं, roots of given quadratic equation विचारलं तर काय लिहिणार तुम्ही, रिअल अँड अनइक्वल. काय असतं, अनइक्वल. आता अनइक्वल अर्थ शब्दाचा अर्थ तुम्हाला मी नंतर समजावून सांगेल ज्यावेळेस एक्झाम्पल सॉल्व्ह करू. ठीक आहे, फक्त आता हे तीन केसेस म्हणजे तुम्हाला बघितलं बघितलं लक्षात आलं पाहिजे, अरे हा 0 पेक्षा मोठे आहे ना म्हणजे रिअल आणि अनइक्वल, अरे 0 0 आहे का रिअल आणि इक्वल, अरे 0 पेक्षा छोटं आहे का मग काय लिहिणार तुम्ही, not real, not real. आणि थर्ड केस बघा, केस काय आहे आपली, when b square minus 4ac is less than 0, 0 पेक्षा छोटी आहे, मग काय असणार आहे, त्याचे रूट्स काय आहे, not real. हे खूप इम्पॉर्टंट आहे, IMP, याच्यावरती तुम्हाला खूप सारे मार्क्स मिळणार आहे, हे तुम्हाला खूप मार्क्स मिळवून देणार आहे प्रॅक्टिस सेट 2.5 आणि 2.6 मध्ये. ठीक आहे, मग आता 0 पेक्षा छोटे म्हणजे -30 असलं, -30 हा 0 मोठा आहे त्याच्यापेक्षा, -150 तुम्हाला वाटेल अरे 150 आकडा आहे, तुम्हाला माहिती मायनस नंबर तुमचा 1000 असो नाही तर कोटी असो, तो 0 पेक्षा काय असतो, छोटाच असतो. इथे समजा तुम्हाला 5000 दिलं, -5000, it is always greater, 0 is always greater than it. ठीक आहे, मग आता तुम्हाला ह्या तीन केसेस समजल्या असेल, तुम्ही शॉर्ट नोट काढा किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या. पहिल्या केसमध्ये काय लक्षात ठेवायचं, when it is 0 then roots are real and equal, when it is less than, it is greater than 0 then roots are real and unequal, and when it is less than 0 then it is not real. ठीक आहे, तिन्ही गोष्टी जरा कमेंट सेक्शनमध्ये टाका की जर डेल्टाची value if delta is 0 then what is the root of given roots of the given quadratic when the value of delta is greater than 0 then how are the roots of the given quadratic equation, and the value of delta is less than 0, what, write down the roots of given quadratic equation in the comment section. ठीक आहे, आता समजलं, आता समजलं. आता आपण जाऊया ऍक्टिव्हिटीकडे. आता कळलं ना 50 म्हणजे काय आहे, 50 म्हणजे काय रे बाळांनो, डेल्टाची value it is greater than 0. B square minus delta म्हणजे काय तुमचा, बी स्क्वेअर मायनस 4ac म्हणजेच डिस्क्रिमिनंट, म्हणजेच डेल्टा. याची व्हॅल्यू काय आहे, 50 पेक्षा 0 पेक्षा मोठी आहे. 0 पेक्षा मोठी असेल तर काय सांगितलं, काय सांगितलं, मोठी असेल तर रिअल And nature of and unequal. Real काय असते? रिअल आणि अनइक्वल असते. त्यानंतर डेल्टाची व्हॅल्यू काय आली आहे? एक्झॅक्टली इथे डेल्टाची व्हॅल्यू काय आहे? एक्झॅक्टली झिरो आलेली आहे. झिरो असल्यानंतर काय असतं? रिअल आणि इक्वल. झिरो असल्यानंतर काय असते? रिअल अँड इक्वल आहे. याचा आन्सर पण तुम्ही लिहून टाकायचा आहे. आता डेल्टाची व्हॅल्यू काय आली? It is less than zero. It is less than zero. झिरोपेक्षा काय आली? छोटी आली. मग त्यावेळेस त्याचे रूट्स काय असतात? Not real. रिअलच नसतात, डायरेक्ट not real. हे तीन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायचे. ठीक आहे. आता बघा, तुमच्या टेक्स्टबुकमध्ये काही सॉल्व्ह एक्झाम्पल्स दिलेले आहे. हे एक्झाम्पल्स बघितल्यानंतर तुम्हाला हे व्हॅल्यू कळणार आहे. मग आता find the value of discriminant. डिस्क्रिमिनंटची value find करा, म्हणजे डेल्टाची व्हॅल्यू फाइंड करा. म्हणजेच कसली व्हॅल्यू फाइंड करा? बी स्क्वेअर मायनस 4 AC ची व्हॅल्यू फाइंड करा, असा प्रश्न त्यांनी दिलेला आहे. Of the given equation x square plus 10x minus 7 is equal to 0. Okay, मग कम्पेअर, मग आपण काय करत असतो? दिलेलं जे इक्वेशन आहे, we compare it with the standard form. Standard form बरोबर आपण पहिले कम्पेअर करत असतो. मग स्टँडर्ड फॉर्म बरोबर कम्पेअर केल्यानंतर आपण ए ची व्हॅल्यू, बी ची व्हॅल्यू आणि सी ची व्हॅल्यू फाइंड करत असतो. So this is your a. इथे काहीच नाही म्हणजे ए ची व्हॅल्यू काय झाली? 1. इथे ह्या तुमचा बी आहे. This is your a x square, this is your b x, this is c and this is 0. This is your a value. B ची व्हॅल्यू 10 आली आणि सी ची व्हॅल्यू -7. बघा, ए ची व्हॅल्यू 1, बी ची 10 आणि सी ची -7 अशी व्हॅल्यू आपली आलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं? डेल्टाची value, b square minus 4 ac म्हणजे डेल्टाची व्हॅल्यू. त्याच्यामध्ये काय केलं आपण? ह्या इक्वेशनमध्ये व्हॅल्यूज टाकल्या. व्हॅल्यूज टाकल्यानंतर काय केलं बघा, ए काय आली तुमची व्हॅल्यू? 128. आता तुम्ही म्हणाल, टीचर, हे कसं काय आलं? बी स्क्वेअर करायचा म्हणजे तुमचा, इथे करून दाखवते पाहिजे तुम्हाला. बघा, b square minus 4 ac. मग आता बी स्क्वेअर करायचा म्हणजे काय करायचं? तुमचा 10चा स्क्वेअर केला, मायनस 4 इंटू ए. ए म्हणजे काय आहे तुमचा? 1 आहे. सी म्हणजे काय आहे? -7 आहे. आता इथे गडबड होण्याची शक्यता आहे, लक्षात घ्या. सो 10चा स्क्वेअर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, 100 आहे. 100 आहे. त्याच्यानंतर आता बघा, इथे 4 1 जा 4 आणि 4 7 जा, minus minus become minus minus multiplication मध्ये नेहमी प्लस होत असतं. सो 4 7 जा 28, म्हणून इथे प्लस 28 झाला आणि मग 100 प्लस 28 झाले तुमची 128. मग इथे तुमची डिस्क्रिमिनंट म्हणजे डेल्टाची व्हॅल्यू आहे 128. 128 म्हणजे याचं roots of the given quadratic equation काय येणार आहे? This value is greater than 0. This value is greater than 0, therefore their roots are real and unequal. Roots काय असतात त्यांचे? रिअल आणि अनइक्वल असतात. हे तुम्ही इथे या केसमध्ये लिहिणार आहात. ठीक आहे, क्लिअर सगळ्यांना?
आता सिम्पल जाईल बघा तुम्हाला. आता काय दिलं? Determine the nature of roots of quadratic equation. Quadratic equation आपल्याला सॉल्व्ह करायचं आणि त्याचं नेचर लिहायचं आहे. फर्स्ट एक्झाम्पल काय आहे? 2x square minus 5x plus 7 is equal to 0. Compare with the standard form. Standard फॉर्मनुसार ही ए ची व्हॅल्यू, ही बी ची व्हॅल्यू -5 आणि सी ची व्हॅल्यू 7, ही सगळी लिहून घेतली, व्हॅल्यू टाकली. व्हॅल्यू टाकल्यानंतर डी ची व्हॅल्यू, डिस्क्रिमिनंट म्हणजे डेल्टाची व्हॅल्यू काय आलेली आहे तुमची? बघा, दोन गोष्टींनी दाखवतात बरं का, डी ने पण दाखवतात, डी फॉर डेल्टा, आणि तुमची ट्रायंगलने पण दाखवतात. ट्रायंगल आले की समजायचं डेल्टा, डेल्टा डेल्टा म्हणजे तुमचा डिस्क्रिमिनंट. दोन गोष्टींनी, डी आला किंवा ट्रायंगल आला, लक्षात ठेवायचं, सेम आहे त्याचा अर्थ. मग डी ची व्हॅल्यू -31 आलेली आहे. So it is less than 0. डेल्टाची value काय आलेली आहे तुमची? लेस दॅन 0, म्हणजे 0 मोठा आहे. मग त्या केसमध्ये आपले बघा, 0 पेक्षा असेल तर काय सांगितलं तुम्हाला? The roots are not real. ते काय नसतात? रिअल नसतात. ज्यावेळेस ती मायनस मध्ये व्हॅल्यू येते तेव्हा ते रूट्स डायरेक्ट रिअलच नसतात. ठीक आहे, रिअल नंबर नसतात. ठीक आहे, पुढचं एक्झाम्पल बघा. इथे काय करायचं? स्टँडर्ड फॉर्म बरोबर आपण परत कम्पेअर करून घेणार आहोत. स्टँडर्ड फॉर्म बरोबर कम्पेअर केल्यानंतर इथे ए ची व्हॅल्यू तुमची 1 येणार, ही तुमची बी ची व्हॅल्यू आणि ही तुमची सी ची value. So a is equal to 1, b is equal to 2 and c is equal to -9. He value मिळाली. आता या फॉर्म्युल्यामध्ये किंमत टाकणार. बी स्क्वेअर, बी स्क्वेअर करायचा, b square minus 4ac करायचा. बी स्क्वेअर करायचा म्हणजे टूचा स्क्वेअर, इथे टूचा स्क्वेअर केला, minus minus sign as it is, 4 घेतला, इंटू ए, इंटू काय करायचा? ए, ए म्हणजे काय आहे तुमचा 1, सी काय आहे तुमचा -9. आता याचं काय करायचं आपल्याला? मल्टिप्लिकेशन करायचं आहे. टूचा स्क्वेअर किती आला? 4. आता बघा, इथे बऱ्याच केसमध्ये गडबड होईल. -4 into -9, मल्टिप्लिकेशनमध्ये काय होतं असं सगळ्यांना माहिती, इंटिजरचे rule, minus minus become plus. So 9 4 जा 36, प्लस 36 आले. काय आले तुमचे? प्लस 36 आले आहे. इथे काय येणार आहे तुमचे? प्लस 36. आणि 36 प्लस 4 किती आले तुमचे? 40 आलेले आहे. म्हणजे डीची म्हणजेच डेल्टाची व्हॅल्यू इथे काय आली आहे तुमची, जी आहे ती ग्रेटर आलेली आहे. डेल्टाची value, the value of delta is greater than 0, 0 पेक्षा मोठी आलेली आहे, म्हणजे काय? रिअल अँड अनइक्वल. त्याचे रूट्स काय आहे तुमचे? Real and unequal. हे काय आहे तुमचे? रिअल आणि अनइक्वल काय आहे त्याचे रूट्स आहे. ठीक आहे, सगळं छानपैकी क्लिअर होणार आहे, तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका. फक्त व्हॅल्यू जर 0 आली तर काय लक्षात ठेवायचं, व्हॅल्यू जर मोठी असेल तर मग काय करायचं, हे सगळं तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या. आता नेक्स्ट एक्झाम्पल बघा. नेक्स्ट एक्झाम्पलमध्ये आपल्याला डायरेक्ट याच्यामध्ये रूट्समध्ये दिलेलं आहे, काही घाबरून जायचं नाही. हे तुमचं compare with a x square plus b x plus c is equal to 0, याच्याबरोबर कम्पेअर करायचं. ही झाली तुमची ए ची व्हॅल्यू, ही झाली तुमची बी ची व्हॅल्यू, ही झाली तुमची सी ची व्हॅल्यू.
लिहून घेतलं. त्याच्यानंतर काय करायचं? बी स्क्वेअर मायनस 4ac मध्ये किंमत टाकायची. बऱ्याच विद्यार्थ्यांना इथे कन्फ्युजन होईल, बिलकुल टेन्शन घेऊ नका. बी स्क्वेअर सांगितला, बी स्क्वेअर म्हणजे काय? ह्याचा स्क्वेअर करणार आहे, 2 रूट 3 याचा स्क्वेअर करणार, मायनस 4 इंटू ए. ए म्हणजे काय रे? ए म्हणजे काय? ए म्हणजे रूट 3, ए म्हणजे रूट 3. सी म्हणजे काय रे? सी म्हणजे काय रे? सी म्हणजे पण रूट 3. आता हे कॅल्क्युलेशन जमलं पाहिजे, सगळ्यात महत्वाचं. आता हा स्क्वेअर ह्या पूर्ण ब्रॅकेटचा आहे, हा स्क्वेअर या पूर्ण ब्रॅकेटचा आहे, म्हणजे इथे 2 चा स्क्वेअर काय येणार आहे? 4 येणार आहे. इथे तुम्हाला करून दाखवते बघा, रूट 3 स्क्वेअर म्हणजे इथे 2 चा स्क्वेअर किती आला? 2 इंटू 2 आणि इथे रूट 3 इंटू रूट 3. ओके, मग 2 2 जा किती झाले तुमचे? 4 आणि रूट 3 रूट 3 काय झाले? रूट 9. हा, रूट 9 झाले. 9 कशाचं वर्गमूळ आहे? 3चं. सो 4 3 जा 12. काय येणार आहे इथे? 12 येणार आहे. इथे डायरेक्टली हे कॅन्सल होऊन जातं माहिती तुम्हाला, आणि 4 इंटू 3 करत असतो. आलं लक्षात? येतंय सगळ्यांना? त्यानंतर मायनस 4 रूट 3 रूट 3 काय झाले तुमचे? रूट 9 झाले. हा, मग 4 into 3 minus 4 into root 9 कशाचं आहे स्क्वेअर रूट? 3चं. सो 3 केलं. 4 3 जा 12, 4 3 जा 12, 12 minus 12 is equal to 0. आली रे आली, 0 व्हॅल्यू आली. कशाची? डिस्क्रिमिनंट किंवा डी. डेल्टाची व्हॅल्यू काय आली? 0. 0 आल्यानंतर काय असणार? Real and equal. काय आहे रूट्स? Real and equal. म्हणजे तिन्ही केसेस बघितल्या, तिघही केसेस आल्या. डेल्टाची व्हॅल्यू 0 दिसली रे दिसली की काय लिहायचं? रिअल आणि इक्वल. डेल्टाची व्हॅल्यू तुमची मायनस मध्ये दिसली, मायनस मध्ये दिसली का म्हणायचं अरे हे जे रूट्स आहे ना, it is not real, हे रिअलच नाही. डेल्टाची व्हॅल्यू प्लस मध्ये दिसली, these are the real and unequal, real and unequal. So अशा पद्धतीने डिस्क्रिमिनंट म्हणजे आपण काय बघत होतो? We are studying about the nature of the roots of quadratic equation. या तीन केसेस आपण इथे डिटेलमध्ये, अगदी डिटेलमध्ये तुम्हाला समजावून सांगितलं की तुमची व्हॅल्यू जर 0 आली तर रिअल आणि इक्वल लिहायची, तुमची व्हॅल्यू जे झिरोपेक्षा मोठी आली म्हणजे कुठलीही पॉझिटिव्ह नंबर आली तर रिअल अँड अनइक्वल लिहायची, आणि तुमची व्हॅल्यू एक्झॅक्ट 0 आली तर काय लिहायचं तुम्ही? Not real. काय लिहायचं? Not real. आणि याच्यावरतीच तुमचा डिपेंड आहे practice set 2.5. सो आजचा हा व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे इन शॉर्ट आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण nature of the roots of quadratic equation हे शिकलेलं आहे आणि I think तुमच्या कन्सेप्ट ह्या छानपैकी क्लिअर झाल्या असेल. आता याच्यावरती मी तुम्हाला होमवर्कसाठी क्वेश्चन देते आणि होमवर्कसाठी क्वेश्चन दिल्यानंतर त्याचे आन्सर्स तुम्ही मला नक्की लिहायचे आहे कमेंट सेक्शनमध्ये. The value of d, if the value of d is 55, what is the roots of given quadratic equation? The value of delta means Discriminant is minus 42, then what is the root of given quadratic equation? If the value of delta is 0, what is the root of given quadratic equation? And if the value of delta is minus 5023, what is the root of given quadratic equation? Write down answer in the comment section. म्हणजे तुम्हाला हा टॉपिक किती समजला आहे हे लगेचच्या लगेच इथे क्लिअर होणार आहे. So student, let's see the next topic in the next video. मी पहिले टॉपिक क्लिअर करणार, मग तुमचा प्रॅक्टिस सेट क्लिअर करणार, कारण बरेच विद्यार्थी कमेंट, टीचर फटाफट घ्या फटाफट. नाही, तुमचं सगळं सिलेबस कंप्लीट करणार आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. एक एक टॉपिक, एका दिवसाला एकच टॉपिक क्लिअर करा. ठीक आहे, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.